नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगार, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत लासुर स्टेशन कांदा मार्केट, सकाळ सत्र एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आवक झालेली मित्रांनो तीनशे ते पावणे तीनशे ते तीनशे साधनं बघू शकता. आता वाजले दहा. चला तर बघूया आजचे बाजारभाव लासुर स्टेशन कांदा मार्केट, सकाळ सत्र. रिक्षामधला माल मित्रांनो, बघू शकता क्वालिटी अवरेज माल आहे.
एक हजार पन्नास रुपये आमचा घ्या.
किती गेले आपले? किती गेले?
काय माल काय यार, काय आता एवढा दिवस ठेवून काय उपयोग नाही हो. ह्यो पहिला जागेवर चौदाशे रुपये जात होता, आज एक हजार पन्नास रुपये गेला.
बर, एक हजार पन्नास रुपये गेला.
आम्ही भोकरगावचे, देव म्हणजे भोकरगाव,
हा
अं, वैजापूर तालुका,
बर, हा वैजापूर तालुका, बरोबर.
वैजापूर तालुका, वैजापूर तालुका भोकरगावचे आम्ही. यो काढल्या काढल्या चौदाशे रुपये माल होता. आज हा काय गेला, पहिला चौदाशे रुपये गेलता, आज हा एक हजार पन्नास रुपये गेलेले.
विकत होत चौदाशे रुपये. बर, एक हजार पन्नास रुपये गेला.
हा एक हजार पन्नास रुपये आता माल गेलेले.
बरोबर. परवडतं का एवढ्या भावात? परवडतं.
कसं परवडून हो सांगा ना तुम्ही. माल पहा ना तुम्ही कसा आहे यो.
माल क्वालिटी आहे,
हा माल एकदम क्वालिटी आहे. हा माल आमची इच्छा, हा माल नाही काय आज पंधरा सोळाशे रुपये विकायला पाहिजे बुवा.
पंचेचाळीस पासष्ट प्लस विकायला पाहिजे. बरोबर.
पण मग हा माल आज जरा या भावात गेला तर आम्हाला काय पुरतो?
नाही परवडत.
काहीच नाही, अवघड आहे.
खर्च वगैरे निघतो का एवढा भाव?
काहीच नाही, काहीच नाही. कसा खर्च नाही का ना इकडं करा निघा आता.
हम्म.
महादांची गोणी एकवीसशे रुपये झाली, कोणती खताची गोणी घ्यायला जा पंधरा दोन हजाराचं पुढंच आहे.
दोन हजार रुपयाची पुढेच. बरोबर.
हो, आणि या भावात कांदे विकले हो, काय परवडन हो आम्हाला सांगा बरं. हा हा असं आहे ना मग काय करणार त्याला.
नाही परवडत एवढा भाव. अजून किती राहिला माल?
हा एकच गाडी राहिली आता, दहा एक क्विंटलची बस.
एक ठीक, एक हजार पन्नास ना?
एक हजार पन्नास गेला.
ठीक, एक हजार पन्नास रुपये.
बस.
ट्रॅक्टरमधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता, पंचेचाळीस सात प्लस आहे. दादा, ओ दादा, दादा काय भाव गेले कांदे आपले? एक हजार दहा रुपये. ठीक, एक हजार दहा रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, बघू शकता. दादा भाव काय गेले कांदे आपले? नऊशे पस्तीस, नऊशे पस्तीस रुपये आवरेज माल, पंचेचाळीस सात प्लस. दादा आपले किती गेले कांदे? आठशे पस्तीस रुपये अवरेज माल आहे, पंचेचाळीस सात प्लस बघू शकता क्वालिटी, आठशे पस्तीस रुपये.
ते मधला माल आहे पन्नास ते पासष्ट प्लस, बघू शकता. आवरेज माल आहे. दादा, हे का भाव गेले? चौदाशे पाच रुपये गेले. ठीक आहे. भावपट्टी द्या ना दादा. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? चिंचड, वैजापूर तालुका. नाव काय म्हटले दादा? तांबे पाटील आहे. बियाणं कोणतं होतं? बियाणं बियाणं घरचंच आहे का? भावपट्टी द्या ना. बघू शकता मित्रांनो क्वालिटी. भावपट्टी द्या ना. चौदाशे पाच रुपये. छोटा मधला माल आहे, ॲव्हरेज माल पंचेचाळीस साठ प्लस. बघू शकता क्वालिटी मालाची. दादा, भाव काय गेले हो?
हा, एक हजार साठ.
का भाव झाले आपले? एक हजार साठ रुपये गेले का? ठीक आहे, एक हजार साठ रुपये. सीट कलर छोटा ते मधला पंचेचाळीस साठ प्लस. का भाव गेले दादा?
हे गेले आठशे पासष्ट.
आठशे पासष्ट रुपये. आठशे पासष्ट रुपये. कुठला आहे दादा कांदा?
किरतपूर.
किरतपूरचे आहे का? वैजापूर. काय नाव म्हटलं?
भैया वजीर बेग.
ठीक आहे. बियाणं कोणतं होतं? बियाणं प्रशांत आहे का?
प्रशांत आहे.
अजून किती राहील माल?
अजून एक ट्रॉली आहे.
एक ट्रॉली शिल्लक. ठीक. आठशे पासष्ट.
पासष्ट.
ओके. पिकअप मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा, भाव काय गेले हो? नऊशे एकाहत्तर रुपये. ओके, नऊशे एकाहत्तर रुपये. छोटा ते मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. दादा, भाव काय गेले कांदे आपले? नऊशे पंच्याऐंशी रुपये. नऊशे पंच्याऐंशी रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता कलर मध्ये, पंचेचाळीस ते पासष्ट प्लस आहे. दादा, हे आपलं आहे का? हे का भाव झाले? हे कुठे गेले दादा? किती गेले?
नाही सांगता येत. भैया, हे काय भाव गेले? त्यांना नाही सांगते. अहो पाटील, तुमचे आहे का?
काय भाव झाले? काय भाव झाले? साडे अकराशे रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस. हे किती गेले?
सातशे साठ.
सातशे साठ रुपये. सातशे साठ रुपये. अकरा पस्तीस. ॲव्हरेज माल पंचेचाळीस साठ प्लस, अकराशे पस्तीस, डबल पत्तीमध्ये.
काय अडचण नाही तुम्ही.
पिकअप मधला माल आहे, किती कलर बघू शकता. किती गेले होता आपले ना? एक हजार वीस, एक हजार वीस रुपये.
ओढ ओढ काय करतो भरणार रापा रापा मी तेच फट्टी मध्ये ती
पिकअप मधला माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस.
पलटी मार द्या म्हणे.
तर ते भाव काय गेले?
बाराशे दहा.
बाराशे दहा रुपये गेले, बाराशे दहा रुपये. कुठलं दादा कांदा? हा,
पारोळा वैजापूर.
वैजापूरचे आहे का? बियाणं कोणतं होतं?
घरचंच होतं.
घरचंच आहे का? अजून किती राहील माल? नाव काय म्हटले? आहे पाटील. ठीक आहे. बाराशे दहा. ओके. पिकअप मधला माल आहे, पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे, बघू शकता. काय भाव झाले दादा कांदे आपला? अकरा अकराशे का? अकराशे रुपये. रिक्षामधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता. पन्नास ते सहा पासष्ट प्लस आहे. दादा भाव काय गेले कांदे आपले?
अकराशे पाच.
अकराशे पाच रुपये. ओके, अकराशे पाच रुपये. रिक्षामधला माल आहे, ॲव्हरेज माल पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता. ओ माऊली, किती गेले हो कांदे?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस रुपये, एक हजार चाळीस. पिकअप मधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे. ओ माऊली, किती गेले कांदे आपले?
कांदे एक हजार दहा.
एक हजार दहा रुपये, एक हजार दहा. पिकअप मधला माल आहे, पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता क्वालिटी, बिस्किट कलर आहे. हो दादा, किती गेले कांदे आपले?
हजार रुपये. एक हजार.
एक हजार रुपये, एक हजार रुपये. कलर मध्ये पिकअप मा छोटा हत्तीमधला माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा आपले घे भाव का गेले दादा? नऊशे पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर रुपये.
मार्केट के ये दोनों मार्केट की गाड़ी है.
छोटा हत्तीमधला माल आहे, ॲव्हरेज माल पंचेचाळीस साठ प्लस. काय भाव जाईल माऊली? का ये नऊशे ऐंशी. ओके, नऊशे ऐंशी रुपये. छोटा हत्तीमधला माल आहे, पन्नास ते पासष्ट प्लस आहे, बघू शकता क्वालिटी. दादा आपले भाव काय गेले?
साडेबाराशे.
साडेबाराशे रुपये. बियाणं कोणतं दादा?
हा,
पंचगंगाचं पुन्हा पसून
पुन्हा प्रसंगी पंचगंगा. कुठला आहे दादा कांदा? पानो.
पाडरसा पाडरसा
किती राहिला माल अजून? संपला का? ठीक आहे. नाव काय म्हटले?
कारभार मोर.
मोरे पाटील. ओके. भावपट्टी द्या ना, भावपट्टी द्या ना. बाराशे पन्नास रुपये. ठीक आहे, बाराशे पन्नास. अवरेज माल आहे ट्रॅक्टर मधला, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा, भाव काय गेले हो कांदे?
एक हजार एक्कावन्न.
एक हजार एकावन्न रुपये. कुठला आहे दादा कांदा?
भालगाव.
बालगावचे का? एक हजार एकावन्न रुपये. नाव काय म्हटलं?
अविनाश सुरज.
सुरेश पाटील. ठीक. एक हजार एकावन्न रुपये. किती राहिला माल अजून?
मला अजून एक पन्नास क्विंटल आहे.
पन्नास एक क्विंटल आहे. ठीक. गोल्टी आहे, बिस्किट कलर बघू शकता. गोल्टीची क्वालिटी, ट्रॅक्टरमधली गोल्टी. दादा, गोल्टी किती गेली?
सहाशे पंचावन्न.
सहाशे पंचावन्न रुपये. दादा, कुठली गोल्टी?
भालगाव.
बालगावचीच आहे का?
हो.
भावपट्टी द्या ना. सहाशे पंचावन्न. भावपट्टी द्या ना. किती अजून गोल्टी?
हा, शेवट आहे आता.
शेवट आहे का? सुपर माल.
सुपर माल काय सातशे आठशे लोक चालू आहे.
सहाशे पंचावन्न रुपये. सुपर माल आहे का?
सुपर माल संपला होता, शेवट लास्ट.
शेवट. ठीक. सहाशे पंचावन्न गोल्टी. डागी कांदा आहे, बघू शकता. डागी ट्रॅक्टर मधला आहे. दादा, किती गेला हो डागी? चारशे पंचेचाळीस पंचवीस. ओके, चारशे पंचवीस रुपये. अवरेज माल आहे ट्रॅक्टर मधला, बघू शकता.
कमी कसं काय भाऊ?
पन्नास ते साठ प्लस आहे.
ते तेच मान राहिलो आम्ही डबल भालगत ट्रॅक्टर.
दादा, किती गेले हो कांदे?
भाऊ, आम्हाला ह्या इकडे पैसे भेटू राहिले, आम्हाला ताण देऊ राहिलं.
किती गेले? किती गेले? एक हजार चाळीस रुपये. एक हजार चाळीस रुपये माल आहे. पंचेचाळीस पासष्ट प्लस बघू शकता. ॲव्हरेज माल आहे.
नमस्कार, नमस्कार.
काय भाव झाले? नमस्कार. काय भाव झाले?
नऊशे शहाऐंशी.
नऊशे शहाऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
नऊ टाकाई.
ह्योच माल माग एक हजार सात पन्नास गेलता.
एक हजार पन्नास रुपये. कुठे गेलता?
इथं.
इथंच गेलता. बर, आज किती गेले?
आज नऊशे शहाऐंशी.
शहाऐंशी का? काय अपेक्षा होती आपल्याला?
काही नाही, आता यांच्या
अपेक्षा गंध होती आमच्यावाली हजार बाराशे जावा, पण मग नाही नाही गेले ते आता.
नाही गेले. खर्च वगैरे निघाला की एवढ्या भावात?
खर्च कसं काय निघाला? खर्च निघतच नाही.
परवडतं का?
तर एक एकर कांदे लावायला सत्तर सत्तर ऐंशी हजार रुपये लागत आहे.
बरोबर आहे.
हां, नाही लागत, मग कोणता खर्च निघायचा आहे? खर्च पण नाही निघला.
कुठला कांदा कुठला आहे?
लावा आहे टाकळी.
नाव काय म्हटले?
प्रदीप शिवाजी डगळे.
डगळे, टाकळीचे आपण.
टाकळी.
अजून माल किती राहिला?
अजून माल काय, अजून कांदा ही दु- दुसरीच गाडी आता ही.
दुसरी गाडी का?
हां, शिल्लक काय अजून एक अं, सत्तर एक क्विंटल अजून.
अजून शिल्लक किती मग?
सत्तर ऐंशी.
सत्तर एक क्विंटल शिल्लक आहे. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. नऊशे पंच्याऐंशी रुपये.
किती किती चांगला माल पाहिला कसा आहे.
शहाऐंशी. ट्रॅक्टरमधला माल आहे, बघू शकता. बिस्किट कलर पंचेचाळीस साठ प्लस. ओ माऊली, का भाव गेले कांदे आपले? भाव काय गेले? सहाशे पंच्याण्णव, सहाशे पंच्याण्णव रुपये. पिकअप मधला माल आहे, कलरमध्ये सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे. किती गेले कांदे? का हो गेले? काय हो गेले? बाराशे पस्तीस. ठीक आहे, बाराशे पस्तीस रुपये. कुठलं कांदा कुठलं?
हो, ठीक आहे.
करू घ्या. बियाणं कोणतं होतं?
ये घरचं आहे.
घरचंच आहे का? अजून किती राहील माल?
नाही झालं, शेवट येईल आज.
शेवट आहे का? बाराशे पस्तीस.